एकीकडे जोरदार टीका केलेली आहे आलेल्या निकालावरती विजय वडेट्टीवार यांनी, मात्र दुसरीकडे भाजपकडनं जोरदार चर्चा आणि अंतर्गत आमदारांच्यामध्ये चर्चा सुरू आहे, ती म्हणजे मुख्यमंत्रीपदी फडणवीसांनी विराजमान व्हावं. या संदर्भात अधिक माहिती घेणार आहोत भाग्यश्री प्रधानकडनं. भाग्यश्री, सध्या आपण जर बघितलं तर केवळ मुंबईतच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रभरातनं सर्वच भाजपचे आमदार एकच मागणी करताना पाहायला मिळत आहेत, काय अधिक माहिती?
नक्कीच प्रज्ञा, आपण जर बघितलं तर आज सकाळपासून पुन्हा एकदा सागर बंगल्यावर जे विजयी उमेदवार आहेत, विजयी आमदार आहेत, त्यांनी गर्दी केलेली पाहायला मिळते. घडामोडींना वेग आलेला आहे. नेमका मुख्यमंत्री कोण, मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण, यासाठी तिन्ही पक्षांमधनं मोठ्या प्रमाणात चर्चा सुरू झालेल्या पाहायला मिळतात. खरं तर महायुतीने प्रचंड मोठ्या प्रमाणात विजय मिळवला. यात आपण जर बघितलं तर भाजप हाच मोठा भाऊ ठरलेला पाहायला मिळतोय. मात्र फडणवीस मुख्यमंत्री होणार का यावर देखील चर्चा होताना पाहायला मिळत आहेत. आता जर बघितलं तर फडणवीसांच्या सागर बंगल्यावर मोठ्या प्रमाणात गर्दी तर आहेच, मात्र सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार थोड्याच वेळात इथे अजित पवार आणि सुनील तटकरे देखील दाखल होत आहेत. आपण जर विधानसभा पूर्ण प्रचारात बघितलं तर प्रज्ञा, असं एकंदरीत चित्र होतं की सातत्याने अजित पवार असं म्हणत होते की सगळे पुढे गेले, मी मात्र कायमच मागे राहिलो. मुख्यमंत्री पदासाठी त्यांनी सूचक वक्तव्य देखील अनेक वेळेला केलेलं पाहायला मिळालं होतं. त्यामुळे त्यानंतर देखील अशी एक गोष्ट सुरू झाली होती की शरद पवारांपेक्षा अजित पवारांना उमेदवार जास्त घेता येणार नाहीत, मात्र त्यांनी ते या निवडणुकीत सिद्ध केलं आणि मीच अधिक सीट घेतल्याचं त्यांनी अनेक वेळेला आता विजयानंतर बोलून देखील दाखवलं. त्यामुळे आता त्यांना देखील कुठेतरी मुख्यमंत्री पदाची इच्छा असू शकते. त्यामुळे आज या मुख्यमंत्री पदाची चर्चा करण्यासाठीच ते थोड्याच वेळात सागर बंगल्यावर दाखल होणार असल्याची माहिती जी आहे ते सूत्र देताना पाहायला मिळत आहेत. प्रज्ञा.
नक्कीच. आणि सध्या आपण बघतोय की संपूर्ण म्हणजे केवळ भाजपतलेच कार्यकर्ते किंवा आमदार नव्हे तर त्याबरोबरीनं शिंदे गटातील काही नेते सुद्धा आणि अगदी अजित पवार गटातील नेते आणि कार्यकर्ते सुद्धा हीच मागणी करताना पाहायला मिळत आहेत. मात्र भाजपचे पक्षश्रेष्ठी काय निर्णय घेणार याकडे सगळ्यांच्या नजरा लागलेल्या आहेत. तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी भाग्यश्री.